नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या खोबऱ्याची चटणी. तर साधारणतः मी चटणी बनवण्यासाठी इथे एक वाटी ओले खोबरे घेतलेले आहे, ते बारीक चिरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे 2 ते 3 चमचे मी शेंगदाणे घालणार आहे आणि त्यानंतर आपण इथे 2 हिरव्या मिरच्या घालूयात. तुम्हाला तिखट ज्या प्रमाणामध्ये हवं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर आपण इथे अर्धा इंच आलं घालायचं आहे आणि 10 ते 12 इथे मी लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत, त्यामुळे आपल्या चटणीला चव अगदी छान येते, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण इथे एक वाटी बारीक चिरून घेतलेली हिरवीगार अशी मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी इथे पाणी घातलेलं नाही, थोडंसं बारीक केल्यानंतर आपण वरून थोडंसं 2 ते 3 चमचे इथे पाणी घालणार आहोत. त्यामुळे आपली चटणी अगदी छान अशी बारीक वाटली जाते आणि छान अशी एकसंघ अशी मिळून येते. तर तुम्ही बघू शकता, पाणी घातल्यानंतर आपण त्याला अजून थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण बघूयात आपली चटणी कशी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी चटणी बनली गेलेली आहे. आणि त्यानंतर आपण इथे तडका पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल अगदी छान असं गरम झाल्यानंतर कडकडून त्याला गरम होऊन द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण इथे 1 चमचा मोहरी घालूयात, त्यानंतर 1 चमचा इथे आपण जिरे घालूयात आणि थोडासा आपण कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्यामुळे आपल्या चटणीला चव अगदी छान येते आणि खायला खूप सुंदर लागते चटणी. ही चटणी तुम्ही 7-8 तास जरी ठेवली तरी ही काळी पडणार नाही, कारण आपण ह्याला वरून फोडणी देणार आहोत. चटणीला कधीही वरून फोडणी द्यायची, त्यामुळे आपली चटणी कधी काळी पडत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही चटणी नक्की करून बघा. आपण ही वरून फोडणी घातलेली आहे, त्याला त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि ही चटणी जी आहे ते तुम्ही इडली, डोसा किंवा मेदूवडा याबरोबर तुम्ही खाऊ शकता. खायलाही खूप छान लागते, तसेच खूप हेल्दी आहे. आणि ही चटणी बनवण्यासाठी तुम्हाला लागणारे साहित्य सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आणि ज्या प्रकारे मी चटणी बनवली आहे त्या प्रकारे जर तुम्ही चटणी नक्की बनवून बघा तर तुमची चटणी अजिबात काळी पडणार नाही. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही Deepa's Kitchen या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.